त्या ठिकाणी फायनलचा या ठिकाणी निकाल जाहीर केला जातोय. फायनलसाठी या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा मानकरी, सातव्या आणि सहाव्या क्रमांकाचा मानकरी या ठिकाणी त्या गाड्या या ठिकाणी फॉल झाल्यामुळे त्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केले जाणार आहे. श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी, महादाबा भाकरवाडी यांचा या ठिकाणी सेमीला सामना झाला होता. त्यांचं संघांमधून या ठिकाणी 2 नंबर तासावरती त्यांनी गाडी पळवली. माधवबाव भाकरवाडीकर यांचा बादल पुष्पा आणि श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडीकरांचा बाहुल्या आणि त्याच्याबरोबर लक्षा पळाला. त्याचबरोबर 5 नंबर तासावरती पळालेली गाडी खामलिंगेश्वर बसून नारायण शेठ डामसे कर्जत या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. कर्जतकरांचा चिक्या आणि सातवळकरांचा बावऱ्या पळाला. या दोन गाड्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. आजच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकरी, पाचव्या क्रमांकाचे मानकरी ज्योतिर्लिंग वर्सन आजिरा विशाल गाडगे दातेवाडीकरांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. गर्णिकीकरांची बुलेट आणि त्यांच्याबरोबर लेंगरेकरांचा बवाल पळाला. ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले. चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी जयमार प्रसन्न काशी विश्वनाथ प्रसन्न लाटे बारामती, बारामती लाटेकरांचा काशी आणि त्यांच्याबरोबर सोन्या पळाला. सोन्या आणि काशी आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी, तृतीय क्रमांकाचे मानकरी स्वस्तिक ग्रुप हनुमान नगर नुने हिंद विजय मतकर करंजे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. बळराम सळके वडगाव कोडी, आकाश शिंदे कोरेगाव आणि विवेक पिसाळ परशुरेशंकरांचा महिबा आणि त्यांच्याबरोबर हनुमाननगर नुनेकरांचा स्वस्तिक पळाला. ते आजच्या मैदानातील या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी ठरले. आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी, द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर या गाडीचा या ठिकाणी 2 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. राजेंद्र गाडवे बोपर्डी, भरत चव्हाण कुमटेकरांचा लाडू आणि त्यांच्याबरोबर यज्ञेश साहेब तस्किवळे हवेली आणि प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांचा या ठिकाणी सैतान पळाला. सैतान आणि लाडू आजच्या मैदानात या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी आणि आजच्या या मैदानात या ठिकाणी 1 नंबरचे मानकरी ठरले. दत्त जयंती निमित्त या ठिकाणी आयोजित केलेल्या मैदानामध्ये या ठिकाणी 1 नंबरचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी बापूसाहेब आंबेकर वडकी, आई तुळजाभवानी प्रसन्न सतीश काका बर्गे, राहुल बाबा बर्गे कोरेगाव या गाडीचा या ठिकाणी प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. मनोहर पाटील करोडी तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन आणि त्यांच्याबरोबर बापूसाहेब आंबेकर वडकी, आई तुळजाभवानी प्रसन्न सतीश काका बर्गे, राहुल बाबा बर्गे कोरेगाव, सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची आणि जगदीश बापू शिंदे 22-11 पिस्टन ग्रुप उरुळी देवाचीकरांच्या या ठिकाणी आदत किंग सोनिया. ओपनच्या मैदानामध्ये या ठिकाणी आदत किंग सोनिया आणि लखन या ठिकाणी 1 नंबरचे मानकरी ठरले. सर्व विजय बैलगाडी मालकांचं, त्यावरती बसलेल्या चालकांचं, रसिक प्रेक्षकांचं, त्याचबरोबर या ठिकाणी व्यावसायिक बंधूंचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन.